रामकृष्ण हरी. कलाकार वारीचा आजचा आपला दुसरा दिवस आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्याचाही दुसरा दिवस. अलीकडेच संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असा एक अतिशय सुंदर चित्रपट येऊन गेला आणि त्या सिनेमाचे लेखक दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर आज आपल्यासोबत आहेत. आपण थेट विषयावर येऊयात. दादा, महाराष्ट्रामध्ये आता सगळीकडे वारीचं वातावरण आहे. आपण कुठलाही सोशल मीडिया ओपन केला तर त्याच्यावर सगळीकडे वारीचंच सगळं कंटेंट दिसत असतो. तर आत्ताच्या सगळ्या या सोशल मीडियाच्या काळामध्ये, डिजिटल एरामध्ये वारीचं एवढं आकर्षण काय आहे लोकांना, काय त्याचं महत्त्व आहे अजूनही?
आपण अ, जेव्हा वारी हा विषय म्हणतो तर तो जसं अनेक परंपरा आहेत ज्या आपल्या जीन्समध्ये असतात.
हं.
म्हणजे अ, छत्रपती शिवाजी महाराजांची वीरगाथा असेल किंवा आपल्याकडचा संत महिमा असेल सगळा, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींपासनं नामदेव महाराज असतील किंवा चोखामेळा असतील किंवा थेट तिथपासनं जी मांदियाळी संतांची चालत येते ती अ, याचा सगळ्याचा कळस ज्याला आपण म्हणतो जगद्गुरू तुकाराम महाराज.
हं.
तर अ, गेले काही दिवस आपण जे पाहतोय की सोशल मीडियावरती तरुणाई खूप जास्त असते. दोन गोष्टी आहेत त्याच्यातली अ, जी सकारात्मक बाजू आहे ती आपण पाहूया की अ, सातत्याने गेले दोन हजार अठरामध्ये जेव्हा फर्जंद आला तेव्हापासून मी पाहतोय की तरुणाईला चांगल्या गोष्टींचं आकर्षण आहे, पण त्या द्यायला कुठेतरी माध्यम कमी पडतं आणि ते माध्यम जे कमी पडत होतं त्याची पोकळी जी आहे ती आता सोशल मीडियाने किंवा समाज माध्यमांनी भरून काढली की त्यांना जे हवंय ते ते मिळवत आहेत.
हं. हं.
म्हणजे दोन हजार अठराला जेव्हा आपण फर्जंद पहिल्यांदा दिला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं अ, जो काही इतिहास आहे त्याच्याकडे तरुणाईनी वळावं अशी त्याच्या मागची अपेक्षा होती, जी फलद्रूप झाली.
हं. हं.
आणि ती फलद्रूप झाल्यानंतर सातत्याने मला हे लक्षात येत गेलं की अ, तरुणाईला हे विषय हवेत, आपल्या परंपरा जाणून घ्यायच्यात, आपली संस्कृती जाणून घ्यायची आणि त्याकरता ते योग्य ते कष्ट घ्यायला, ज्याला आपण त्यांच्याच जेनझी लँग्वेजमध्ये एफर्ट्स टाकायला असं म्हणतो, तर ते ते कष्ट घ्यायला ते तयार आहेत.
हं.
आणि त्यामुळे वारीसारख्या इतक्या मोठ्या गोष्टीचं आकर्षण त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. कारण वारीमध्ये त्यांना हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये एनर्जी आहे खूप मोठ्या प्रमाणावर, त्याच्यामध्ये संगीत आहे.
हं.
आणि आपण आत्ता तू म्हटलं तसं बघितलं असेल की गेल्या काही दिवसात अ, जसं वारी जवळ आली तसं यूट्यूबवरती वारी संदर्भातल्या, अ, विठोबा संदर्भातल्या, संतांच्या संदर्भातल्या गाण्यांचा एक पूर आला.
हो.
चांगल्या गो-, चांगल्या अर्थाने म्हणतोय ही चांगली गोष्ट आहे, कारण हे सगळं तरुणाईला हवंय, त्यांना परंपरेशी जोडलं जायचंय आणि त्यामुळं वारीकडं ते एक उत्तम साधन म्हणून पाहतात की ही सगळी परंपरा त्यांना सामावून घेता येईल स्वतःमध्ये आणि स्वतःलाही परंपरेमध्ये सामावून अ, देता येईल.
हं. आता अ, तरुणाईचाच विषय निघाला आहे तर की आपल्याकडे सर्वसामान्यपणे असं म्हटलं जातं की बाबा देवधर्म ज्या काही गोष्टी असतील किंवा अशा वारीसारख्या ज्या गोष्टी असतील या बाबा साठीनंतर जेव्हा तुम्ही सगळ्या ह्याच्यातून निवृत्त होता तेव्हा करण्याच्या गोष्टी आहेत. आणि आपण बघतोय की हे सगळं करण्यामध्ये तरुणाईचा खूप मोठा हात आहे. किंवा आता ज्याप्रमाणे तू शिवराज अष्टकांचे जे सिनेमे चाललेले आहेत तर त्याला तरुणाईचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. इवन आत्ता जे तुझे दोन प्रोग्राम चालू आहेत, तो बहिर्जी होता आणि श्वासात राज ध्यासात राज, तर तिथेही सगळ्याच थरातली माणसं आहेत, पण सोशल मीडियावर जे मोठ्या प्रमाणावर शेअर करतायत त्याच्यामध्ये तरुणाईचा खूप मोठा वाटा आहे.
नाही, याच्या पलीकडे जाऊन सांगतो, श्वासात राज ध्यासात राजाचे आत्ता दोन प्रयोग झाले. द नऊ तारखेला तो आत्ता शुभारंभाचा प्रयोग झाला त्याचा. तर त्या दोन्ही प्रयोगांना ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त तरुणाई आहे.
हो, वा. तेच मग मग आपल्याकडचा एक वर्ग जे असं म्हणत असतो की बाबा हे सगळं जे करणं आहे म्हणजे खूप मोठी ऊर्जा वाया चालली आहे, महत्त्वाचं वय त्यांचं या सगळ्या गोष्टींमध्ये वाया चाललं आहे, तू याच्याकडे कसं बघतोस?
नाही, मला नाही वाटत असं की ते काही देवधर्म त्याच अँगलनी फक्त आपण बघावं वारी असं नाही आहे. वारी हे समाजाचं एकत्रीकरण आहे मोठ्या प्रमाणावर. हे आपल्या संतांच्या हजारो वर्षांच्या कष्टाचं यश आहे की त्यांनी सगळ्या समाजातल्या सर्व जाती धर्मातल्या सर्व पंथातल्या आणि सर्व स्तरातल्या लोकांनी एकत्र यावं एका ध्येयाने.
हं.
ध्येय एक असतं की आषाढीला मला विठोबाच्या पायावर डोकं ठेवायचं आहे.
हो.
किती साधं सोपं आहे हे. इतकं सोपं ध्येय देऊन त्याच्यामध्ये सगळा समाज एकत्र होतो. या ही तरुणाई जेव्हा त्या वारीमध्ये सामील होईल तेव्हा तो ऊर्जेचा अपव्यय नाही आहे.
हं.
योग्य वयात जर वारी केली किंवा योग्य वयात जर संतांचं चरित्र आणि त्यांचं साहित्य अभ्यासलं तर खरंच जगण्याची वाट सापडते असं मला वाटतं. मी पण कॉलेजच्या काळातच वारी केली.
हं.
माझ्या घरात वारी होतीच आजोबांच्या निमित्ताने, पण नं मी स्वतः तीन किंवा चार वेळेला संपूर्ण वारी केली, आळंदी ते पंढरपूर.
हं.
तर ही मी कॉलेजच्या काळातच केली आहे. मी अगदी एफ वायला, म्हणजे ज्याला आपण म्हणू की वीस एकोणीस वीस वर्षाचा असताना, तर तेव्हा मला जे दर्शन घडलं तिथे समाजाचं, की समाजामध्ये पॉझिटिव्हिटी किती प्रमाणात आहे आणि आपण त्याचा एक सकारात्मक भाग कसा होऊ शकतो, हे मला वारीत कळलं.
हं. हं.
जसं गणपतीच्या मिरवणुकीत पुण्याच्या काम करत असताना कळलं, तसं वारीत सुद्धा कळलं. कारण वारीत तर खऱ्या अर्थाने बाकीचे तुम्हाला काही व्यवधानच नसतात, म्हणजे खूपच परंपरा जपली जाते, परंपरेचे नियम जपले जातात.
हो.
तसंच गणपती किंवा इतर याच्यात न नसतात, पण तरीसुद्धा तिथे खूप मोठी ऊर्जा असते, जी ऊर्जा तिथे शिकण्यासाठी येत असते, असं मला माझं मत आहे. मी अनेक गोष्टी ज्या शिवराज अष्टकामध्ये केल्या त्या गणपतीच्या मिरवणुकीत शिकलो. वारीमध्ये शिकण्यासाठी जास्त काय, कारण तिथे थोडं पण पोल्युशन नाही आहे. मग आजपर्यंत मी कधीच वारीमध्ये असं ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं नाही की डीजे लावलाय कोणीतरी.
हं.
टाळ मृदंगाच्या तालावरच वारी होते आणि ती जी सकारात्मक गोष्ट आहे त्याच्यामध्ये मग दिंड्यांची योजना, फडाची योजना, त्याच्यानंतर वारी जी आहे संपूर्ण जी चालते त्या दिंड्यांचे नियमात चालणं, त्या दिंड्यांमध्ये सामील होण्यासाठीचे नियम ते पाळणं, हे सगळ्यामधनं माणूस घडत असतो.
हो.
त्या वारीमध्ये तुम्ही पायी चालता, म्हणजे तुम्ही फिजिकली घडत असता.
हं.
त्या वारीमध्ये तुम्हाला तिथे मिळेल ते खावं लागतं. चांगल्या अर्थाने म्हणतोय की त्या गावामध्ये काही वेळा तुम्हाला प्रसाद मिळतो, काही वेळा त्या दिंड्यांमध्ये अन्न शिजवलं जातं ते मिळतं.
हं.
तुमचे कुठल्याही प्रकारचे चोचले ज्याला म्हणतो ना आपण, की हॉटेल आहे मग हॉटेलमध्ये जरा खाऊन बघू, असं आता ते त्यातही काही जण करतात, पण तिकडे न जाता आपण समुच्चयाने हे बघू की तिथे जास्तीत जास्त बहुतांशी तरुण वारी जगायचा प्रयत्न करतात.
<laughs>
आणि ही जी वारी ते जगतात, मला असं वाटतं की त्या सगळ्याचा फायदा त्यांना पुढच्या आयुष्यात होणार आहे. की ते मॅनेजमेंट शिकणं, नियम शिकणं, शिस्त शिकणं, स्वतःच्या अंगी नियम बाणवून घेणं, या सगळ्याला आकार मिळणं, एक तारुण्याला तुमच्या एक दिशा मिळणं, आणि त्यातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या वीरांनी जे पराक्रम केले ते ज्या तत्वज्ञानाच्या आधारावर केले, ते संतांचं तत्वज्ञान सलग महिनाभर ऐकणं, यातून त्या माणसाची जडणघडण किती छान होईल.
हं.
तर मी या, या दृष्टीने त्याच्याकडे बघतो. मला अजिबात हा ऊर्जेचा अपव्यय नाही वाटत.
वाह! आणि मला असं वाटतं की त्याच्यातल्या आणखी एक दोन गोष्टी की अ, तिथे सगळेच एकमेकांना माऊली म्हणतात. वय, जात, पात, लिंग असं कुठलाही भेद नसतो. आणि ते जर याच वयात ते जर संस्कार आपल्यावर झाले तर याच्यामधनं राष्ट्रनिर्माणासाठी नक्कीच हातभार खूप मोठ्या प्रमाणावर लागू शकतो. सोशल मीडियावर आपण बघतो की त्या त्या पिरियडमध्ये खूप गाणी अशी पुन्हा पुन्हा ट्रेंड्स त्याचे फॉलो केले जातात. त्यातलं एक गाणं आहे एका एका वैष्णवाने होतो पांडुरंग पूर्ण. तर मी ते गाणं ऐकल्यानंतर मला खूप भरून आलं ते ऐकल्यानंतर की काय लिहिलंय बाबा या गीतकाराने. तर ही संकल्पनाच तुझ्या डोक्यात कशी आली की पांडुरंग म्हणतोय की मी पूर्ण कसा होतोय, तर या सगळ्यांच्या याच्यातनं मी पूर्ण होतोय. तर खूप युनिक ही आयडिया होती ही. त्याच्याबद्दल थोडंसं सांग जरा.
फेसबुक दिंडीचे स्वप्नील मोरे आणि त्यांचे सगळे सहकारी हे कोविडच्या पासनं ते गाण्यांची त्यांनी एक पद्धत सुरू केली आणि त्यातलं एक गाणं लिहायचं सद्भाग्य मला मिळालं, ते एका एका वैष्णवानं होतो पांडुरंगपुरा.
हो.
तर त्याची कल्पना मुळात त्यांची होती की भक्तांसाठी काहीतरी पांडुरंग म्हणतोय असं होईल का दादा, असं त्यांनी मला विचारलं.
हं.
म्हणलं मला कल्पना फार वेगळी आहे, पण मला काही कळत नाही आत्ता, मी काही सांगणार नाही. आणि मी नेहमीप्रमाणे तेव्हा मुक्ताईचं बॅकग्राऊंड स्कोअरचं काम आपल्या इथे ऑफिसमध्ये चालू होतं. <coughs> तर पार्श्वसंगीत तयार करत असताना शंतनू पांडे आणि अवधूत गांधी माझ्याबरोबर होते. रात्री दोन अडीच वाजता आम्ही असं ठरवलं की आता लवकरात लवकर द्यायला पाहिजे, कारण त्यांना तसा त्यावर मागच्या वर्षी उशीर झाला होता ते गाणं रिलीज करायला. तर तेव्हा मी आम्ही रात्री दोन अडीचला बसलो. म्हणलं ह्या संकल्पनेत मला कळत नाही काय व्हावं. मग नेहमीप्रमाणे आपलं प्रार्थना करून बसलो. मग मला लक्षात आलं की भक्तांच्या भेटीसाठी जसं भक्त आतुर होतात, मी वारी तुला म्हणलं की मी वारी चांगली छान काळामध्ये करू शकलोय, ज्या काळात मोबाईल नव्हते.
हं.
त्यामुळे प्रत्यक्ष अनुभवाची गोष्ट.
<laughs>
आता आपण काय करतो की अनुभव यायला लागला की आपण पटकन तो अनुभव कैद करायचा प्रयत्न करतो मोबाईलमध्ये, जो आपण नंतर कधीच पाहत नाही.
कॅमेऱ्यात कैद करतो. हं.
तुम्ही आठवून पहा की आपण एखादी गोष्ट खूप छान घडते, मग आपण नंतर काहीतरी पाहू म्हणून रेकॉर्ड करायला जातो, रेकॉर्ड करतोही, आणि ते पण आपण ते कधीच परत मागे जाऊन की अरे ते आपण पाहिलं होतं त्याचा पुनःप्रत्यय घेऊया असं होत नाही.
खरंच आहे.
त्यामुळे आपण अनुभवाला मुकतो आता.
हं.
तर तसा अनुभव मला अजूनही घ्यायला आवडतो की मी मग कधी शूटिंग करत नाही, मी तो अनुभव तो क्षण जगायचा परत प्रयत्न करतो. तसं जगलेलं असल्यामुळे मला लक्षात आलं की जी आस भक्ताला असते पांडुरंगाच्या दर्शनाची, म्हणजे शेवटचा धावा जो होतो वारीचा, तर त्या त्या धाव्यामध्ये आपल्याला कळतं की खूप आस आहे भक्तांना पांडुरंगाच्या दर्शनाची, पायावर डोकं ठेवायची विठू माऊलीच्या.
हं. हो.
तशी आस पांडुरंगाला लागत असेल का वर्षभर, की आता वर्षभर हे काही मला दिसणारच नाहीत.
हं.
एखादा माझा लाडका भक्त असेल तो त्या गर्दीत असतो आणि मी त्याची वाट पाहत असतो आणि तो येतो आणि पायावर डोकं ठेवतो आणि तर तो मला दिसणार नाही आता वर्षभर असं त्याला वाटत असेल तर तो तर ह्या वर्षी तरी भेटूया त्याला. मग जसं आपण आपली अत्यंत प्रिय व्यक्ती जर भेटायला येणार असेल तर आपण तयार होतो, किंवा महत्त्वाची व्यक्ती येणार असेल तर तयार होतो.
हं.
तसा पांडुरंग तयार होईल का भक्तांच्या भेटीसाठी की चला आता माझे भक्त येतील भेटायला, अठ्ठावीस युग हा सोहळा चाललाय ना, तर त्या येतील. मग त्याच्यातनं मला ही कल्पना ही फुलत गेली की तो कसा सजतोय. मग तो सजत असताना रुक्मिणीला अप्रूप वाटेल की आज माझे पतिदेव असे कसे सजतायत एकदम वेगळेच.
हं.
आणि मग ती विचारते की काय तुम्ही का सजताय, आणि मग त्या भक्तांबद्दल सांगताना त्याचा स्वर कातर झालाय आणि तो तितका हळवा झालाय भक्तांसाठी, कारण ती माऊली म्हणतो आपण विठू माऊलीला.
हो.
तर अशा पद्धतीने ते फुलत गेलं गाणं आणि ते माऊलींनी, तुकाराम महाराजांनी, विठू माऊलींनी हातून साकारून घेतलं.
नाही, मला स्वतःला ती कल्पना खूपच अशी म्हणजे अंगावर अंगावर शहारे आले होते जेव्हा मी तिचं व्यवस्थित ऐकलं की अरे काय लिहिलंय याच्यामधलं, शब्दन शब्द जो काय भिडतो मनाला. आता एक शेवटचा प्रश्न की पुणे एक असं शहर आहे ज्याच्या आसपास सासवड आहे, देहू आहे, आळंदी आहे, इतकी अत्यंत एनर्जीची ठिकाणं म्हणू आपण त्यांना, अशी ठिकाणं आहेत. आणि पुण्यातनं त्यातल्या दोन महत्त्वाच्या दिंड्या जातात, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांची. तर एक पुणेकर म्हणून तू याला कसं बघतोस की एकतर म्हणजे आता इथे यायला आम्हाला प्रचंड ट्रॅफिक लागलं, आम्ही अडकलो त्याच्यामध्ये खूप जास्ती, आणि सगळी दुकानं बंद होती, पण ज्या उत्सुकता त्यांच्यामध्ये जी लागलेली त्या लोकांमध्ये की आत्ता काही वेळातच बाबा या दोन्ही पालख्या वेगवेगळ्या मार्गावर येणार आहे.
पालखी येणार आहेत आज.
तर पुणेकर म्हणून तू आता लहानपणापासून हा सगळा सोहळा पाहत आलेला आहेस, तू कसं बघतो आणि सामान्य पुणेकर या सोहळ्याला कसं बघतात?
हा लहानपणापासूनच खूप जवळचा सोहळा आहे. म्हणजे पालखी येणार हे मला आठवत नाही. माझं आता आयुष्य ऑलमोस्ट पुण्यात गेलं चाळीस वर्ष, तर मला हे आठवत नाही की पुणेकर कधी असं म्हणलात की अरे आता पालखी येणार, आता ट्रॅफिक होणार, असं नाही.
हम्म.
मा मी लहानपणापासून आजतागायत जे अनुभवतो की आता पालखी येतील बरं का, ते वारकऱ्यांचं भोजनाचं काय, मग भंडाऱ्याचं काय, महाप्रसादाचं काय, मग वारकऱ्यांना पाणी कोण देणार आहे, असं वेगवेगळी मंडळं असतील, तरुणाई असेल, सामान्य नागरिक असतील, मग ते काय करतात, ते त्यांची कामं ऍडजस्ट करतात आजूबाजूला.
हं.
इतकं महत्वाचा भाग आहे वारी पुण्यातनं जाणं, म्हणजे वारकरी पुण्यात येणं, त्यांनी थांबणं, मुक्काम करणं दोन्ही पालख्यांनी, आणि दोन्ही पालख्यांनी इथनं प्रस्थान करणं पुण्यातनं, हा खूप महत्वाचा भाग आहे पुण्याच्या सार्वजनिक जीवनाचा.
हं.
जितकं पुण्याच्या सार्वजनिक जीवनाचा गणपती असतील, हा गणपती हे जगप्रसिद्ध आहेत पुण्याचे, ते जितकं म जवळचा भाग आहे पुण्याच्या सार्वजनिक जीवनाचा जीवनाचा तितकाच हळवा महत्वाचा भाग आहे वारी येणं पुण्यामध्ये.
हं.
पालख्या मुख्य लक्ष्मी रस्त्यावरनं उलट्या त्या वेगवेगळ्या त्यांच्या स्थानी जाणं आणि तिच्यामध्ये सम सगळ्या नागरिकांनी मनोभावाने सम्मिलित होणं. तुम्ही आत्ता थोड्या वेळाने जा लक्ष्मी रोडला, तुम्ही आत्ता थोड्या वेळाने लक्ष्मी रोडला जा, तुम्हाला हे दिसेल की दोन्ही बाजूला रस्ता बंद केलाय सोयीसाठी नागरिकांच्या किंवा सुरक्षेसाठी, पण त्याच्यापासनं रस्त्यापासनं अलीकडेपर्यंत खूप लांबपर्यंत हात वरती उंचावलेले असतील आणि जोडलेले असतील पालख्यांच्या दिशेने.
हं. हं.
पालखी जेव्हा पास होते तेव्हा त्या पालखीला स्पर्श करायला म्हणून, त्या पादुकांना स्पर्श करायला म्हणून झुंबड उडते. तो हात लागला ना की वर्षभराचं तुमचं समाधान होतं. तर हे सगळं अनुभवण्याची गोष्ट आहे आणि गेले शेकडो वर्ष पुणे ते अनुभवत आहे आणि आनंदाने अडो अनुभवत आहे. कधीही असं होत नाही, असं मी कोणाच्या स्वरातून ऐकलेलं नाही, कोणाच्या तोंडून ऐकलेलं नाही की बाबा आज पालखी आली म्हणून माझी गैरसोय झाली. नाही, पालखीची गैरसोय होऊ नये म्हणून मी माझं काम ऍडजस्ट करीन, हे पुणेकराचं वैशिष्ट्य आहे आणि ते मी लहानपणापासून अनुभवलं
वाह! वाह! अ, खरं तर अ, मला असं वाटतं की या सरूच नाही आपल्या गप्पा आणि इतके सहज होत आहेत अ, बोलणं. अ, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आता आपण थांबूयात. अ, पण मला असं वाटतं की याच्यावर स्वतंत्र आपण बोललं पाहिजे. एकदा वारी संपली की छान मोकळ्या मोकळ्या अ, गप्पा केल्या पाहिजेत आणि त्या तू नक्कीच करशील मला आशा आहे.
आहे. <laughs>
अ, तू तुझा वेळ काढलास आणि आमच्या कलाकार वारीमध्ये सहभागी झालास त्याबद्दल तुला खूप खूप धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.